लय श्रीमंत आहे, पण त्यांना गरीबाचंच पोरगं पाहिजे. गरीब आहे, लय माझं जाईल माझं.
त्या माग एकदा गेली तर ती त्यांचा चुलत पुतण्या आमऱ्या का ठामऱ्या तिथं लाईन मारत त्यांनी घोळ केला, सगळं उकरून काढ इथं.
घोळ केला.
सोडून दिलाय बरं का विषय.
काय
पण हा एक पोरगी तर बघू की मग.
झोपला होता काय?
नाही.
त्यांना देऊ नका रिक्षा दुकान.
हा
एकटा उभा राहिला आता किरण शेटच्या बाजूने. राहिले दोघ नाही, राहिले दोघ नाही.
बरोबर, सगळ्या गावात वाईटपणा घेतला.
रातभर फिरलो, सगळ्याच्या सह्या घेतल्या.
हो,
किरण शेट एक नंबर माणूस आहे. आणि किरण शेटने चांगल्या उलट्या केल्या त्या. मला रिशनिंग दिलं ना मागच्या महिन्यात.
अण्णा महिना संपल्या कुठनं द्यायचं रेशनिंग सांगा? महिना मी महिनाभरच वाटतो, महिन्याच्या पुढे कुणाला देत नाही.
परत चालू झाली असं काय पण म्हण.
माझ्या पायात लक्ष्मी.
हे, माझ्या पायात लक्ष्मी ही आता अण्णाला सांगताना
आता का त्या अण्णांच्या शिनला
त्याशिवाय अण्णा येणारच नाही. त्याशिवाय
नाही, ती रामभाऊ देखता म्हण. अ भाऊ बघा ना, मी जेव्हा येत नव्हतो तेव्हा तुमच्यात खायला काय नव्हतं, जसा यायला लागलो तसे बरोबर माझ्या पायात लक्ष्मी आहे. याला ही चिडच.
ज्यावेळेस बावशींमध्ये असेल त्यावेळेस.
नाही नाही, अण्णाला म्हणलं, अण्णा तुमच्या पायात लक्ष्मी, तुम्ही इथं आल्यामुळे सगळं
म्हणजे तुझ्या देखता झालं पाहिजे.
हा ते आहे की त्याच्यामुळे अण्णा बी म्हणतो नाही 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 गेलं पाहिजे असं कुठं तवा लोकांचं आहे वय.
फुगून देणार. तुम्ही ठरवल्यावर काय बी होतं, तुम्ही ठरवल्यावर काय बी होऊ शकतं.
हा असं आहे.
हे रामभाऊ देखता झालं पाहिजे. हा.
नाही नाही, आता फक्त इथं चला.
सोडील की तुम्हाला.
ट्रॅव्हलिंगचं वेगळं चांगली
शर्ट का पांढरा होता.
ताडोबा ताडोबा.
ती व्याघ्र प्रकल्प
जंगल असं कुठलं लय मोठं आहे का नाव वेगळं? लय मोठं गाह्या बाह्या.
अमेझॉन अमेझॉन ताडोबा जंगल मोठं आहे ना गडचिरोलीला,
अमेझॉन अमेझॉन घेतो. हा
अमेझॉनचं जंगल आहे ना मोठं.
गडचिरोलीला मोठं जंगल आहे ताडोबा, वाघाचा अभयारण्य.
नाही.
सुभाषराव, मला वाटलं तुमच्याकडे काही चांगली दृष्टी असेल. अरे चष्मा लागलं म्हणजे काय, त्याच्या पलीकडचं सुद्धा जग बघता आलं पाहिजे. मला वाटलं आल्याला आम्हाला शाबास केल्याचा.
कशाची?
बघितलं का चक्कूकडे?
बघितलं की त्यात काय विशेष आहे?
मग काय ह्यात काय विशेष आहे?
सांगा ना काय विशेष आहे सांग.
अहो अध्यक्ष, अंदाजे चिकू किती भरत्याल?
बोरासारखं चक.
असेल बाबा त्याला माझी येते. पहिले ही क्रॉस होत नव्हतं. मी सांगा ना थापा ते चावून मी ती बरं वाटतं थापा लोकांना.
चला तिकडे तोंड कर बस सुबड्याकडे बायलांची.
एकदम आहे
किरण असं ये.
एक
नाही नाही, वायर वायर वायर.
हाय बरं ही.
धीरज चार्जिंग लावलं नव्हतं काय? काय बॅटरी?
मग ठेव.
लगेच ही जोडायचं काही अडॅप्टर, इतकं टेन्शन नाही घ्यायचं राव.
अरे टेन्शन नाही बाळा, 1%
आणि ऐका ते असं
ते बॅटरीचं एक आहे.
अशी अशी
अशी बस.
कुठली कुठली तीच आहे ना?
एवढीच.
तुम्ही तिथं बसणार कुठली असेल ना?
इकडे घेऊ वाटलीस तरी थोडीशी तुमची तुमची इकडे घे.
नाही, नाही.
कुठली कुठली कुठली?
म्हणजे असं तिरकं थोडं
अरे असं तिरकं असतं, सरळ नसतं कुठलं.
बैलांवरती पेशल व्याख्यान द्याय भावाला बोललं होतं. 5-50 बैल पुढं.
नांदू तुषार सनसच आहे मला वाटते.
तुषार सनस नांदोशी खडक वाचला.
छोट्या की थोडीशी
हे करायचं का बघ.
Camera action.
rolling
Shashi बोल का
कट करू कट करू कट.
ऐकी शशी तुका आला म्हणते त्यावेळेस तू मागं जा.
कट करू का?
आता कट कर. हा स्ट्रेट ये पुढं चल.
स्ट्रेट बस थोडस.
त्यांनी तुला विचारल्यानंतरच तेव्हा तू मागं जा, त्याच्या आधी जाऊ नको.
सावरून बसू.
Camera action.
rolling
Shashi बोल का
कट करू कट करू कट.
ऐकी शशी तुका आला म्हणते त्यावेळेस तू मागं जा.
कट करू का?
आता कट कर. हा स्ट्रेट ये पुढं चल.
स्ट्रेट बस थोडस.
त्यांनी तुला विचारल्यानंतरच तेव्हा तू मागं जा, त्याच्या आधी जाऊ नको.
सावरून बसून बोल. हा
Roll sound roll camera action.
rolling
अध्यक्ष मी इडं उचलला तर याचं लग्न करणार.
आता
आली पोरगी चालून माझी काय करतो काय दाखवतो.
सुभाष आधार रोड माणसाला म्हणजे गेलोच आबाळतच चालू आहे.
अहो अण्णा तुमची काय कर्तबगार दाखवायची इथं दाखवा घरी बसून.
अण्णा नीट विचार करा, नीट विचार करा.
मी सगळ्याचा दिदार बघितला.
तोंडावर पडचाल अण्णा. आम्ही
जायच्याच आजच. हा असं काय नाही, मला ते दुसऱ्या दिवशी
तो आता इथं पाया पडत होता, कडा लोट होता
लय मोठा माणूस बरं का.
ब्लॉक नाही, दोन्ही चालू आहे. दोन्ही चालू झालं. त्यांचा फोटो काढणार. अहो तुम्ही एक दादा फोटो काढताल ना.
त्या झाडाखाली थांबून तुम्ही चर्चा करू, तुम्ही पुन्हा
या की तुम्ही मध्ये राहा नाही पाहिजे राहा तिथे.
ॲक्शन.
कसं आहे, पाहुण्याच्या घरी परत खाण्याची पंचायत नको.
वागते ते रामभाऊच्या तिकडे असतं, आपण गरीब आहे.
ए उभा राहूनच आहे, बसणार नाही शिकवतो. ठीक आहे बरं सर, बसणार आहेत का तुम्ही?
अडचण आहे का माझ्याकडे?
नाही माणसं काढूच की. झालं झालं झालं.
काढल्यात काढल्यात सगळी.
झालं, झालं.
नाही ना काय अडचण? गाडीची गाडीची नाही.
नाही गाड्या नाही.
बघ इथं दिसतोय घरी. इथं हा इथं परत आलं तरी चालेल. बरं सर बरं सर इथं परत आलं तरी चालेल.
हो काय इथं अरे.
कसं आहे माहिती आहे का, अगदी बरोबर आहे. आमच्या चेहऱ्यावर दिसतो ना तो ट्रेस ताण, हा नवरदेव कायम ह्याला नाईट पाळी असते, रात्र पाळीचा गडी, त्यामुळे पिंजारल्यासारखा दिसतो.
काय पाणी देऊ तुला?
Roll camera, rolling, action.
मी माझा मी घरी जातो, मेला माझे मी कोणत्याला बिल कामाला.
अण्णा खरंच उचलला बरं का.
नाही ना, सोपं बाई.
तुला पण उचलला नाही.
ऐका.
अण्णा काय धोतार बितार हे करू नका
बरं का.
असं राहू दे अण्णा.
ऐक. तू काहीतरी आयडिया कर ना. माझ्याकडे एकच औषध आहे. अण्णा ही प्या ग्लास आहे का?
सोडा.
सोडा.
मी म्हणतो तसं पालतं पाहिजे होतं.
अध्यक्ष झोपला, उघडा झोपला तसा पोटा पोटा इकडे पाहिजे.
तुम्ही धरू शकता त्याला पालतं झोपल्या.
उठा उठा. असं असं असं.
फक्त
पुढे करायचं नुसतं पाला.
आलं लक्ष, आलं लक्ष. कळलं.
ते लावसान पण गाव आहे पहिला अण्णा.
तालमीच्या ह्याच्यामुळे अनुभव येतो ना, ते इतकं बोजा फिरतोय.
अण्णाची चप्पल काढता का कोणीतरी, घेता का?
हा नंतर काढा, सीन मध्ये नका काढू.
नाही नाही, काय ते पडली आवडते, लांब पडला चालला.
चालू घेऊ का मी?
हातात हातात राहू दे चपल्या. अण्णा, चपल्या काढू थांब.
थोडस माग पाहिजे होतं भाई, थोडस.
हातात राहू दे.
अण्णा घ्या अजून मागं. चला ना, काय राहिलंय?
चला ए, घ्या की.
बाई ना अण्णा, यांचं काय घेणं देणं नसतं, हे म्हणणार नाहीत कधी. चला.
ए, चला की.
चला.
धीरज.
काय येता जाता पाणी मारतोय, कुठं काय नीट करतात का गौंडी ती बघतोय का, सारखं इथं वाहून घेऊ का?
आहे का काय अण्णाचा कण तरी आहे का?
सकाळपासून.
सकाळ काय नाही खाल्लं.
तुम्हाला पडलंय पावाच, सोन्यासारखा आमचा अण्णा गेला असं का भरून दिला असं?
हे का बस? मगार बस.
आजीत आहे ना ना, आता बास झालं की.
एवढं भाग्य आहे आमचं.
मी त्यांची स्तुती केली प्रत्येक बारीला.
नाही राव. पाहुण्याची तर आबरू गेली ना पण सगळी. ती कसलं आणलंय म्हणला पाहुणं आणि असलं खाणार.
कसलं आणलंय पाहुणा? म्हणजे रामभाऊ सारखे इंटरनॅशनल पुढे म्हणतोय कसलं आणलंय पाहुणं.
अरे गाडा गाडा लोळत होतं का पाहुण्याच्या समोर अण्णा.
ह्यातून एकच गोष्ट ध्यानात ठेवायची सुभाष, कुठल्या पण कार्यक्रमाला जाताना घरून जेवून जाणे.